आकाशवाणी मुंबई. अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इटलीचा दौरा आटोपून आज नवी दिल्लीला परतले. हा दौरा अतिशय फलदायी झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या अठरा जूनला वाराणसी इथे एका कार्यक्रमात प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत नऊ कोटी तीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे वीस हजार कोटी रुपये जमा करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज दिली. नवी दिल्लीत बातमीदारांशी ते बोलत होते. प्रधानमंत्री मोदींच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवल्याचंही चौहान यांनी सांगितलं. उच्च शिक्षण संस्थांमधला प्रवेश विद्यार्थ्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत रद्द केल्यास किंवा अन्यत्र प्रवेश घेतल्यास विद्यार्थ्यांना पूर्ण शुल्काचा परतावा देणं संबंधित संस्थेला बंधनकारक राहणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोग युजीसीनं दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी शुल्क परतावा धोरण जाहीर केलं. केंद्र किंवा राज्य सरकारांच्या अखत्यारीतल्या उच्च शिक्षण संस्था, आयोगानं मान्यता दिलेल्या संस्था, अभिमत विद्यापीठं या सगळ्यांना हे धोरण लागू राहणार आहे. पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना वीस हजार रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पालखी सोहळ्याच्या नियोजनासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. वारकऱ्यांसाठी गटविमा, जादा एसटी गाड्या, पथकर माफी इत्यादी सुविधा देण्यात आल्या आहेत. आषाढी एकादशीला श्री विठ्ठलासोबतच रुक्मिणी मातेची देखील शासकीय पूजा होणार आहे. आषाढी यात्रेत सहभागी होण्यासाठी रुक्मिणी मातेचं माहेरघर असलेल्या अमरावतीमधल्या कौंडिण्यपूर इथून पालखीनं काल प्रस्थान केलं. चारशे तीस वर्षांची परंपरा असलेल्या या पालखी सोहळ्याकरता सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अठराव्या मिफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला आजपासून सुरुवात होत आहे. मुंबईत एनसीपी इथं होणाऱ्या या महोत्सवाच्या उद्घाटनाला माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार तसंच मुंबई आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे संचालक आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे संयुक्त सचिव पृथुल कुमार या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. चित्रपटांमधून मनोरंजन होतं, त्याचप्रमाणे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात, असं डॉक्टर मुरुगन यांनी सांगितलं.
Billy and Molly an otter love story या माहितीपटाच्या प्रदर्शनावेळी ते बोलत होते. साहित्य अकादमीचे दोन हजार चोवीस या वर्षासाठीचे बालसाहित्य पुरस्कार आणि युवा पुरस्कार आज जाहीर झाले. मराठीत भारत सासणे यांच्या समशेर आणि भूतबंगला या कादंबरीला हा पुरस्कार जाहीर झाला आहे. युवा पुरस्कारात मराठीतल्या देविदास सौदागर लिखित उसवण या कादंबरीची निवड झाली आहे. उन्हाळी सुट्टीनंतर आज पुन्हा एकदा राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा मुलांच्या किलबिलाटानं भरून गेल्या. शाळेच्या पहिल्या दिवशी विविध शाळांमध्ये मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. रत्नागिरीमधल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुलांची प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर औक्षण करून फुलं आणि लाडू देऊन मुलांचं स्वागत करण्यात आलं. तर हिंगोलीमध्ये विद्यार्थ्यांना पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. मुंबई उपनगरात वडाळा इथं काल एका तीन मजली इमारतीची भिंत कोसळून झालेल्या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला. अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने बचावकार्य सुरू केलं. या दुर्घटनेत जखमी झालेल्या या दोन महिलांना शीव इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. कुवेतमध्ये आगीत मृत्युमुखी पडलेल्या पंचेचाळीस भारतीयांचं पार्थिव काल हवाई दलाच्या विशेष विमानानं भारतात आणण्यात आलं. हे विमान कोचीमध्ये आणि नंतर नवी दिल्लीमध्ये उतरवण्यात आलं. मृतांमध्ये मुंबईतले डेनी करुणाकरन यांचा समावेश होता. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपयांचं अर्थसहाय्य देण्याची घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली आहे. आयसीसी टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि कॅनडा संघांमध्ये सामना होणार आहे. हा सामना फ्लोरिडा इथल्या सेंट्रल ब्रॉवर्ड पार्क मैदानावर भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजता सुरू होईल. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.